बॉलिवूड संगीत विश्वातून मोठी बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध गायक अरिजीत सिंगचे पार्श्वगायनातून निवृत्ती जाहीर केली आहे. त्यांच्या निर्णयाने चाहते भावूक झाले आणि त्याचबरोबर श्रेया घोषाल यांनी अरिजीतच्या निर्णयाचं समर्थन करत भावनिक प्रतिक्रिया दिली आहे.
बॉलिवूडच्या संगीत विश्वात एका नव्या वळणाची चर्चा सुरू झाली आहे. प्रसिद्ध गायक अरिजीत सिंहने पार्श्वगायनातून निवृत्तीचा निर्णय घेतलाय. आता अरिजीत पुढील प्रवासात फिल्म मेकिंग करणार असून स्वतःचं स्वतंत्र संगीत निर्माण करणार आहे. या निर्णयानंतर लाखो चाहते निराश झाले असले तरीही संगीत सृष्टीतील अनेक कलाकारांनी अरिजीतच्या निर्णयाचं स्वागत केलंय. गायिका श्रेया घोषाल यांनी सोशल मीडियावर प्रतिक्रिया देताना लिहिलंय, अरिजीत सिंगच्या कारकिर्दीचा एक नवा टप्पा आहे. तो पुढे काय नवीन देणार आहे हे पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी मी खूप उत्सुक आहे. मी याला कधीही एका युगाचा अंत म्हणणार नाही. त्यांच्यासारख्या उच्च दर्जाच्या कलाकाराला ठराविक चौकटीत बांधता येत नाही. प्रिय अरिजीत, आता उंच भरारी घेण्याची वेळ आली आहे.